वारी. रामकृष्ण हरी माऊली. चला लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. काय मागे रामकृष्ण हरी माऊली, सर्वजण लाईव्हला या. चला रामकृष्ण हरी माऊली, सर्वजण लाईव्हला या. चला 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 लाईव्हला या पटापटा. आज एक नवीन आज हो मॅडम, माझ्याकडे आहे, पाहिजे आहे तुम्हाला. आईचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद लाईट हाऊस लाईव्हमध्ये तुमचे स्वागत आहे. चला लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला पटापटा लाईव्हला या सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. चला सर्वजण लाईव्हला या. चला पटापटा लाईव्हला या सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली, लाईव्हला सर्वजण या. कोण कोण लाईव्हला मेसेज करा. जगात भारी पंढरी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या पटापटा. आज टाइम कुठला केसरी येते ना, देव ठेवून देतो आज. आज 100% ठेवतो. आज लाईव्हला यायला वेळ झालेला, 7ला यायचं, आज 7:15 वाजून गेलेले आहेत. लाईव्हला या चला मित्रांनो. लाईक डन के लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोण काय लाईक केले? तू केल्या? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह कोण केलं असेल लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. टीव्ही बंद कर आणि दरवाजा ते तो मोबाईलवर बघ की, म्हणजे इथं डिस्टर्ब होते मला. आणि जरा दार हे कर. बर, हो दे. रामकृष्ण हरी. दोन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. दोन जणांची वॉचिंग, एक लाईक. आवाज कमी, टीव्हीचा आवाज कमी कर. लाईव्हला लाईक करून घ्या. दोन जणांची वॉचिंग आहे, एक लाईक. तीन जणांची वॉचिंग, एक लाईक. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. कोण कोण लाईव्हला मेसेज करा. चला माऊली, लाईव्हला मेसेज करा. दोन जणांची वॉचिंग. ए मोबाईल आणणार मला आज टेन्शन आले, कारण नेट आज बी स्लो दिसायला आले. हाय हाय दादा. तनुज, तनुज मलपे हाय. आज संध्याकाळी कर आता, या थोड्या वेळ कर, कॉल कॉल कर.
तनुज, एक 10 करा, 10-15 मिनिटांनी कर कॉल. हाय, हां हां, चालतंय. हो, चाल, तू कर आज. आज कसं झालं, काल मी लावला तर लागला नाही. तू कॉल कर, हे करतो. 7:30ला कर, 7:30ला. ए तनुज, लाईव्हला क्लिअर आहे ना? बफरिंग नाही ना? तनुज, लाईव्हला क्लिअर आहे ना? रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या, लाईव्हला मेसेज करा. चला, 8ला. हा, चालतंय, 8ला कर, काय अडचण नाही. 8ला कर, काही अडचण नाही. 8ला लाईव्ह, 8ला कर, काय अडचण नाही. घे, तो पत्र माझी लाईव्ह बी क्लिअर होत्या. तो पत्र राहिला 8 वाजेपर्यंत लाईव्ह काय एवढ्या वेळ तर चालू ठेवणार नाही. 7:45, 8 पत्र लाईव्ह ठेवणार. चालते, 8ला कर कॉल. चार जणांची वॉचिंग, एक लाईक. चार जणांची वॉचिंग, एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या आणि वॉचिंग मेसेज करा मित्रांनो. चला तनुज, काय चा अभ्यास झाला काय? लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चार जणांची वॉचिंग, एक मी लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, सर्वजण मेसेज करा. चला, चार जणांची वॉचिंग आहे, एक लाईक आहे. जगात भारी पंढरीची वारी. मित्रांनो, गाणं भारी आहे, एक नंबर गाणं आहे. आज मी इंस्टाग्रामला ऐकलो, आज आपलं स्टेटस बी त्या गाण्यावर लावलेला आहे. नक्कीच जाऊन स्टेटस पहा आणि गाणं तर नक्कीच जाऊन पहा, ऐका. तीन जणांची वॉचिंग, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. तीन जणांची आहे. ल लो आहे. काय ट्युशनला गेलो नाही का रे? ट्युशनला गेलो नाही का? गेलो नाहीस? ट्युशन चुकवू नकोस. जगात भारी पंढरीची वारी. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. तीन जणांची वॉचिंग आहे, तीन जणांची वॉचिंग, एकच लाईक आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, मेसेज करा मित्रांनो. चला, लाईव्हला मेसेज करा, पटापटा मेसेज करा. रामकृष्ण हरी. बघा बायको बघा, लगेच मोबाईल काढून घेते. कसा करायचा सांगा हा.
स्वयंपाक.
निवांत बसाय बरं. नवऱ्यानं मोबाईल घेतला की त्रास होते. नवऱ्यानं मोबाईल घ्यायचाच नाही मला बायकोचा.
होय होय.
हा, नवऱ्यानं मोबाईल घेतला की लय त्रास होते, पोटात दुखते नवऱ्यानं मोबाईल घेतला की. दोन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
ओ, बॅलन्स संपणार आहे आज, मेसेज आला.
संपू दे, काय अडचण नाही. 2 दिवस नाही टाकला तर काय फरक पडत नाही. ऐ ऐ, 2-3 दिवस तर टाक, 8 दिवस टाकणार नाही.
तुला सांगतो.
नाही पण टाकला तर काय फरक पडत नाही. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. एक जणाची वॉचिंग. के बराबर कोई नहीं. एक वॉचिंग, एक लाईक, एक वॉचिंग, एक लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या. रामकृष्ण हरी माऊली. चला, लाईव्हला लाईक करून घ्या माऊली. दोन जणांची वॉचिंग आहे.
होय.
दोन जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या.
आणि ते कधी बसणार आहे ते ते? अरे माकडा बघणार आहे रे भैया. किती?
रामकृष्ण हरी माऊली. लाईव्हला लाईक करून घ्या. दोन जणांची वॉचिंग, एक लाईक आहे.
बघू.
मेसेज करा, चला मेसेज करा.
हो. अरे जाऊ दे. अरे लाईव्ह रे, युट्यूब आहे, युट्यूब आहे, युट्यूब रे.
तीन जणांची वॉचिंग, एक लाईक. तीन जणांची वॉचिंग.
हे कर, कसं
तीन जणांची, दोन जणांची वॉचिंग, एक लाईक.
आजीच्या पॅन सोडले बघ. हा? काय? दादांचं आहे का?
अरे.
व्हिडिओ करायला काय?
लाईव्हला आहे रे, लाईव्ह बसलोय. का रे?
मला वाटलं व्हिडिओ करायला.
नाही नाही नाही, लाईव्हला बसलोय. युट्यूब लाईव्ह आहे, त्यामुळे थांबले जरा. लाईव्हला मेसेज हे चालू आहे रे. रोज संध्याकाळी बसतोय लाईव्हला.
ए काय चालते का मी?
चोंडे, प्रतीक चोंडे, हाय दादा, हाय. प्रतीक चोंडे दादा, हाय.
हे रे, आजीच्या पॅन सोडले म्हणून मला.
रामकृष्ण हरी दादा.
कुठे युट्यूबला नाव काय तुझं?
Lockdown comedy.
हा?
Lockdown comedy.
Lockdown comedy.
Pratik Chonde दादा, हाय. Lockdown comedy ऐकणार.
2 मिनिटं, मी माझ्या बंधुराजाला फोटो
कसला फोटो करणार आहेस?
सिक्रेट आहे.
सिक्रेटला ठोकीन आणि सिक्रेट आ काय का हा?
आईचा आशीर्वाद पण आहे ना पुढं.
काय?
ते दादा विचारणार.
नाही नाही, आईचा आशीर्वाद नाही आहे. Lockdown comedy.
इकडे ह्याला एक मिनिट थांब. ए, फेसबुकला टाकतो थांब. फेसबुकला ह्याला टाकतो थांब. एक तो माझा नंबर आहे तुझ्या फेसबुक आयडी आहे.
जे जे किती नंबर टाकी.
फेसबुक आयडी का सांग, फेसबुक आयडी टाकतो पण 2 मिनिट थांब.
काय
फेसबुकला टाकले, फेसबुकला हे केले बघ.
फेसबुकला लाईक करू ना.
फेसबुकला जाते ना, लाईव्हला जातोय लगेच.
त्याला फेसबुकला काय टाकलंय?
हा, नाही, फेसबुकला ऐका ना, 2 मिनिट मोबाईल करून देतो, दोन देतो, 2च मिनिटं चालू करून देतो दादा. एक 2च मिनिटं दादा, एक 2 मिनिटं. मेसेज वाचवलं एक हे चालू आहे. एक 2 मिनिटं थांबा, एक 2च मिनिटं.
काय आवडला स्वयंपाकात?
अजून ते आत्ता मासा करायला अजून माझं माझं चिकन बनवायचं आहे.
चिकन म्हणून तर आवडत नाही.
काय?
चिकन.
माझ्याकडे चाललंय. तुझं तर मासा घेऊन साईडला बसेल, माझं मी इकडे बसणार.
गुड्डी गेली का ह्याला क्लासला?
तर गेली की.
गेला चालू, कुठे गेलं रे? हं? मोर थांब. एक 2च मिनिटं. शेअर.
बसायचं. मी जातो.
तू येणार ना तिथे?
मग भीती वाटते म्हणून मी हे
काय काय होत नाही. आता आलो मी मॅडम, मी आता आलो, सकाळी काढू, आता मंगळवारी जाणार. मामा काय?
ह्या किशोरदा, माझा हे आहे का, व्हॉट्सअप आहे का? व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलाय बघ.
व्हॉट्सअप.
व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलाय. आता माझा मोबाईल दे तू तुझा.
तुम्ही जेवणार नाही आता?
ताट तर करायची बसतोय की, मला काय बसायला. राम नमस्कार दादा, नमस्कार. राम नमस्कार दादा, नमस्कार. हाय. अरे मी तुझा नमस्कार दादा, नमस्कार. आहे तू. हो, लावला आता.
बोला आजी, सांगा. हा, हाय, बोललोय. बाबा त्यावेळेस.
अरे मी चे
बाबा हो, दमवत होता तुला. मग काय तर म्हणत होता.
तनुज आहे. हा.
आता व्हॉट्सअप नंबर डीपी हे ठेवलंस तुझ्या बघ.
हा, बरोबर, येत आहे, येत आहे.
मला काय दिसा नाही तुझं.
2 मिनिट.
काय म्हणून पाठवली त्याला?
नंबर शेवट, थांब 2 मिनिटं. हे फेसबुक हे उघडून दे मला, त्याचा लय हे झाले. हे जवळ हे उघड, यूट्यूब उघडून दे, चालू कर लगेच, ऑन करून देतो लगेच. यूट्यूब चालू कर.
युट्यूब उघड.
यूट्यूब चालू करून दे. नमस्कार दादा, नमस्कार. हाय. लाईक लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. 6 जणांची वॉचिंग. लाईव्हला लाईक करून घ्या.
युट्यूब आवडली.
लाईव्हला लाईक करून घ्या दादा. चला, लाईव्हला लाईक करून घ्या.
हिरा मोटर्स.
होय.
460. ठीक आहे. हे झालं, ओपन झालं. हा, झालं.
तो स्टेटस दिसणार का आता?
हा, झालं, हे झालं.
काय करायचं सांगू आता त्याला?
लाईव्ह झालं, चालू झाले बघ. युट्यूबला चॅनल ओपन केले. काय केलं? नमस्कार, like done, thank you. Like, लाईव्हला like केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला मेसेज करा. चला, काय झालं? काय?
नमस्कार मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. तीन जणांची वॉचिंग, दोन लाईक. तीन जणांची वॉचिंग, दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. पाच जणांची वॉचिंग, दोन लाईक. पाच जणांची वॉचिंग, दोन लाईक. लाईव्हला लाईक करून घ्या.